नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघणार आहोत मस्त झटपट बनणारी रवा इडली. तर खूप पटकन होते आणि खायला एक नंबर लागते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्या सगळ्यात आधी घ्यायचं आहे एक वाटी रवा. रवा तुम्ही कुठलाही घ्या, बारीक मोठा कुठलाही चालेल. त्याच्यामध्ये घालायचं आहे अर्धी वाटी दही. तर हे दोन्ही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. दही आणि रवा एकत्र मिक्स करून घ्यायचा. आता चांगलं मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायच्या आहेत भाज्या. तर इथे मी थोडंसं गाजर किसून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या त्या तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. एक अर्ध टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतील त्या त्या तुम्ही घालू शकता. तर तुम्ही भाज्या घालतात तुम्ही थोडंसं भाज्या परतूनसुद्धा घालू शकता, पण मी इथे अशाच जेव्हा घातलेल्या आहेत. आता सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी घालून चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला ह्याला एक 10 मिनटं असंच आपल्याला ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो फुगेल. हे बघा, झाकण ठेवूया. आता 10 मिनिटानंतर बघूया. तर बघा, रव्याने पाणी पूर्ण शोषून घेतलेलं आहे. आणि आता म्हणजे याच्यामध्ये मी थोडंसं तेलामध्ये मोहरी चांगली मोहरीची फोडणी करून घेतलेलं आहे आणि मोहरी याच्यामध्ये घातले. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही भाजी सगळ्याच्या थोड्याशा परतून घातल्या तरी चालते. इथे मी फक्त मोहरी तेलामध्ये टाकून चांगली फोडणी करून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये घातली. आता थोडं थोडं अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला हे बॅटर असं सैलसर करून घ्यायचं आहे. हे बघा, जास्त घट्ट पण ठेवायचं नाही. आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मिक्स करून घ्यायचं. बॅटर जास्त घट्टही नको आहे, जास्त पातळही नको आहे. जसं आपलं इडलीचं आपण बॅटर बनवतो तसंच आपल्याला याचं करून घ्यायचं आहे. आता इडलीच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. आता इडलीच्या ज्या प्लेट्स आहेत त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता एक एक करून आपल्याला इडली बनवून घ्यायची आहे. तर बघा, दुसऱ्या प्लेटलासुद्धा मी तेल लावलेलं आहे आणि अशाच प्रकारे सर्व इडल्या मी करून घेते आणि खूप पटकन होतात, त्याला जास्त काही वेळ लागत नाही. आता झाकण लावून आपल्याला 15 मिनटं इडल्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅस करून करायचा आहे. आता एक 15 मिनिटांनी चेक करूया. तर बघा, आपल्या इडल्या ज्या आहेत त्या शिजलेल्या आहेत चांगल्या. ते चेक करून घेऊया चाकूने. तर इडल्या व्यवस्थित आपल्या शिजलेल्या आहेत. आता हे गॅस बंद करू आणि थंड झाल्यानंतरच आपल्याला इडली काढायची आहे. गरम गरम इडली काढायला जायची नाही, कारण की जर गरम तुम्ही इडली काढायला गेला तर इडली तुटू शकते. त्यासाठी थंड झाल्यानंतरच आपल्या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता प्लेटला तेल लावल्यामुळे पटकन इडल्या निघत आहेत आणि खूप टेस्टी लागतात बरं का, नक्की करून बघा. हे बघा किती छान इडल्या पटकन निघल्या. तर कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही रेसिपी एकदा घरी नक्की करून बघा. भेटूया आणखी एका अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि नक्कीही करून बघा रेसिपी. आणि चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.